की शासन म्हणजे हे तुम्हाला विनाशायच दुष्कृताम, जे दुष्कृत्य करणारे असतात त्यांना तुम्ही बाजूला सारा, त्यांना मारून टाका, त्यांना नष्ट करा. आणि परित्राणाय साधूना, समाजामध्ये चांगले लोक जे असतात त्यांचं तुम्ही रक्षण करा. परित्राण, त्राण म्हणजे रक्षण, परी म्हणजे सगळ्या बाजून रक्षण करा. धर्माची संस्थापना, धर्म संस्थापना अर्थ आहे, धर्माची संस्थापना अशी होत असते.
आज आपण आलेलो आहोत रामकृष्ण मिशन आश्रम, बीड बायपास येथील रामकृष्ण मिशन आश्रमामध्ये. आपल्यासोबत महाराज आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने रामकृष्ण मिशन आश्रम असेल किंवा हिंदुत्ववादी विचार, स्वामी विवेकानंदांचे विचार ते कशा पद्धतीने रुजवत आहेत त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. जय श्रीराम.
नमस्कार.
कशा पद्धतीने हे स्वामी विवेकानंदांचे जे विचार आहेत, कारण आज तुम्ही बघताय की हिंदूंवर अत्याचार होत आहेत, बांगलादेशमध्येही अत्याचार होत आहेत, तर स्वामी विवेकानंद जर आज असते तर त्यांचे हिंदुत्व तरुणांसाठी कशा पद्धतीने मार्गदर्शक ठरले?
स्वामी विवेकानंदांना पूर्ण कल्पना होती, कारण ते इतिहासाचे अभ्यासक होते. त्यामुळे अगदी वैदिक काळापासून आजच्या काळापर्यंत जे काही पॉझिटिव्ह होतं, जे काही सकारात्मक भारतात होतं आणि भारताची परिस्थिती बदलली या गेल्या 1000 वर्षांमध्ये आणि ती कशामुळे बदलली याचं संपूर्ण चित्रण त्यांच्या मनामध्ये स्पष्ट होतं. आणि त्यामुळे त्यांनी जे काही सांगितलं आहे भारताला, विश्वाला आणि भारतीय युवकांना, हे अत्यंत मार्गदर्शक आहे. त्याचा ते लक्ष ठेवून त्याच्यावर संपूर्ण केंद्रित करून जर आपण काही उपाय शोधून काढलेत तर ते भारताच्या युवकांना आणि भारतीयांना खूपच महत्त्वाचं ठरेल. विशेष करून स्वामींचं म्हणणं होतं की तुम्ही जितका भारताच्या इतिहासाचा तुम्ही अभ्यास कराल, जितका इतिहास माहीत करून घ्याल, तितकं तुम्ही प्रगत होऊ शकाल. भारताचं इतिहास हा फार उज्ज्वल आहे. आपण म्हणतोय ते सोने की चिडिया हा देश होता. आपल्या देशात दुधा मधाच्या नद्या वाहत होत्या, आपल्या देशामध्ये सोन्याचा धूर वाहत होता. म्हणजे समृद्धीच्या बाबतीमध्ये आपण जगाच्या शिखरावर होतो. आध्यात्मिक ज्ञानामध्ये सुद्धा आपण शिखरावर होतो जगाच्या. आणि त्यामुळे जगातले सगळे लोक इथं ज्ञानप्राप्तीसाठी आणि समृद्धीच्या शोधामध्ये इथे येत होते. युरोपातून येतो, मध्य एशियामधून येत होते. त्याचं कारणच हे होतं की हा देश खूप समृद्ध होता सर्वच बाबतीमध्ये. पण अशा काही गोष्टीमध्ये 2000, 2500, 3000 वर्षांमध्ये घडल्या की त्यामुळे आपण आपला वारसा विसरलो, जुना वारसा विसरलो की ज्या वारशाने आपल्याला एवढ्या समृद्धीच्या शिखरापर्यंत नेलं होतं. आणि त्याचा परिणाममध्ये आपण हळूहळू दुर्बल होत गेलो. आणि दुर्बलतेची कारण काय आहे, भारतीय समाजाच्या दुर्बलतेची कारणं काय आहे, स्वामीजी स्पष्ट होती. या सनातन धर्माने, वैदिक धर्माने आपल्याला अगदी शिखरापर्यंत नेलं होतं. तो धर्म हळूहळू कोणत्या ना कोणत्या कारणी, ऐतिहासिक कारणांमुळे मागे पडला आणि त्याचे परिणाम आपल्याला आज दिसत आहे. तर स्वामींचं म्हणणं होतं, स्वामी विवेकानंदांचं, की त्याला पुन्हा उजाळा, जितका तुम्ही उजाळा द्याल तितका हा समाज वर चढेल. आणि पूर्वी विश्वगुरू होता, वर्ल्ड लीडर होता, आजही भारत हा विश्वगुरू आहे आणि त्याचे स्थान आणखी आणखी ते बळकट होत जाईल जसजसा काळ समोर जाईल तसं तसं.
निश्चितच तुम्ही जबरदस्त असं मार्गदर्शन केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामकृष्ण आश्रम जी स्थापना कशी झाली आणि कशा पद्धतीने याचं कार्य चालतं?
रामकृष्ण मिशनचं नाव स्वामी विवेकानंदांचे गुरु श्री रामकृष्णांच्या नावाने आहे, कारण स्वामी विवेकानंदांच्या दृष्टीने त्यांचे गुरु सर्व काही होते. त्यांना घडवण्यामध्ये श्री रामकृष्णांचं पूर्णपणे त्यांनी घडवलं. जसं आपण एखाद्या दगडातून एखादी मूर्ती घडवतो आणि तो दगडाचा जो मूर्ती असणारा भाग नसणारा भाग काढून टाकतो आणि ते सुंदर मूर्ती निर्माण होते, तर श्रीरामकृष्णांनी विवेकानंदांना तसं तयार केलं. आणि स्वामी विवेकानंदांनी जे काही कार्य केलं असेल ते श्रीरामकृष्णांचं, आपल्या गुरूंचं कार्य केलं. आणि त्यामुळे श्रीरामकृष्णांनीच त्यांना ते असताना, श्रीरामकृष्णांचं आयुष्य फक्त 50 वर्ष होतं, स्वामी विवेकानंदांचं आयुष्य फक्त 40 वर्ष होतं. पण इतक्या कमी वयामध्ये श्रीरामकृष्णांनी त्यांना घडवलं आणि सांगितलं की याच्यापुढे हे कार्य करायचं आहे. तर स्वामी विवेकानंद अत्यंत तरुण होते, त्यावेळी 25-26 वर्षांचे होते. त्यांचे गुरुबंधू जे होते तेही 20-25 अशाच वयाचे होते. त्या सगळ्या तरुणांनी एकत्र आलेत आणि अत्यंत कठीण परिस्थितीला तोंड देत त्यांनी मठाची स्थापना केली. नंतर हळूहळू एक एक मठ वाढत गेला. आज भारतांच्याकडे 338 मुख्य मठ आहेत, त्याला जोडून हजारो मठ आहेत, आश्रम आहेत. हे सगळे रामकृष्ण मिशनचं सनातन धर्माच्या संस्कृती, सभ्यतेचं, धर्माचं, तत्वज्ञानाचा प्रचार करतात आहे ते आणि सेवेचं काम करतात आहे. त्याचं ब्रीद आहे आत्मनो मोक्षार्थम जगद्धितायच, आत्म्याच्या मुक्तीसाठी, कारण हा भारताचा आदर्श आहे. तुम्ही मुक्त व्हा, बंधन चांगलं नसतं, मुक्त व्हा. मुक्तीचा आदर्श सनातन धर्माने शिकवलाय आणि तो तुम्ही इतरांच्या सेवेतून साध्य करून घ्या. ही स्वामी विवेकानंदांची. आणि शिवभावे जीवसेवा, तुम्ही जेव्हा दुसऱ्यांची सेवा करता त्याच्यावर उपकार नाही करत तुम्ही, तर तुम्ही ते ईश्वर आहे त्या भावनेने तुम्ही त्याची सेवा करा. या दृष्टीने विवेकानंदांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये युवकांना, आज रामकृष्ण मिशन हे सगळ्या युवकांना जे निस्वार्थी आहेत, ज्यांना विवाह बंधनात पडायचं नाही आहे, संपूर्ण आयुष्य त्यांना देशाच्या सेवेसाठी आणि देवाच्या सेवेसाठी, धर्माच्या सेवेसाठी द्यायचे, असे असंख्य तरुण इथे येतात, त्या प्रेरणेने येतात, स्वामी विवेकानंदांच्या संदेशाच्या भारावून झालेले येतात, आपलं जीवन पूर्ण या रामकृष्ण संघाला वाहून घेतात आणि स्वतःचा पण ते उद्धार करतात, मुक्तीची साधना करतात आणि देशाचं, जगाचं पण भलं करतात.
आता सध्या आपण बघतोय की तरुण हे व्यसनाधीनकडे खूप मोठ्या प्रमाणावर चाललेले आहेत. तरुणांमध्ये धर्माची जी व्याप्ती आहे ती खूप अल्प झालेली आहे, म्हणजे की धर्म त्यांना खूप असा नको नको असं वाटतोय. तर याविषयी स्वामी विवेकानंद जर आज असते किंवा त्यांचे विचार जे असतात ते तरुणांनी काय केलं असतं, म्हणजे काय सांगितलं असतं तुम्ही?
तरुणांनी मुख्य म्हणजे वाचन केलं पाहिजे, आहे की नाही? जोपर्यंत स्वामी विवेकानंदांचं एक फार छान वाक्य आहे की अंधार अंधार म्हणून अंधार नष्ट होत नसतो. तुम्ही उजेड आणा म्हणजे अंधार आपोआपच नष्ट होईल. अंधारा नष्ट करण्याची गरज नसते. तर ज्या काही गैर गोष्टी आहेत, ज्या अवांछनीय गोष्टी आहेत, ज्याने आपलं नुकसान होतं, ते जर दूर व्हायचं असेल तर तुम्हाला ज्ञानाचा प्रकाश आणावा लागेल. आणि ज्ञानाचा प्रकाश तुम्हाला कानाने मिळतो, डोळ्यांनी मिळतो, मनाने मिळतो. तर तुमचे डोळे तुम्ही उपयोगात आणले पाहिजे, दोन डोळे, दोन कान उपयोगात आणले पाहिजे. अधिकाधिक ज्ञानाच्या सान्निध्यात तुम्ही गेले पाहिजे. अधिकाधिक तुम्ही ज्ञानाचे तुमचे डोळे, तुमचे कान आले पाहिजे. तुम्ही वाचन केलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, चांगल्या ठिकाणी गेलं पाहिजे. तुमच्या कानाला, डोळ्या, सगळ्या इंद्रियांना जर चांगल्या गोष्टींच्या संपर्कात तुम्हाला आणता आलं तर मग ते गोष्टी बाकीच्या nothing else need to be done. Swamiji म्हणतात, तुम्ही स्वतःच्या व्यक्तित्वाचा, स्वतःच्या शरीराचा, स्वतःच्या इंद्रियांचा उत्तमात उत्तम उपयोग करून घ्या आणि तुम्हाला जमलं पाहिजे. त्यासाठी स्वामी विवेकानंदांचे विचार विशेष करून युवकांमध्ये खूप पॉप्युलर आहेत. Strength is life, weakness is death, arise, awake and stop not till the goal is reached. हे बल हेच जीवन आहे, दुर्बलता मृत्यू आहे. उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय गाठे पण थांबू नका. Fear, fear, don't fear, fearless, सगळे उपनिषद संदेश आहे. आपले उपनिषद, स्वामी विवेकानंद इतकी शक्ती आहे त्याच्यामध्ये की संपूर्ण जगाला शक्ती देऊन सुद्धा शक्ती उरेल ती. स्वामी विवेकानंदांचं मुख्य तीन निवेदितांनी म्हटलंय, त्यांच्या संगीताचे तीन सूर होते. एक म्हणजे त्यांचे गुरु श्रीरामकृष्ण, कारण त्यांना माहित होतं की श्रीरामकृष्ण इतके मोठे आदर्श आहेत, इतके महान जीवन जगले, तसं जीवन आजपर्यंत कोणी जगलं नाही, तर ते त्यांचे पूर्ण आदर्श आहेत. दुसरं म्हणजे आपलं शास्त्र, म्हणजे वैदिक शास्त्र, उपनिषद, वेद, त्यांच्या स्वामींची अपार निष्ठा होती आणि तो उपनिषदांचा संदेश, वेदांचा संदेश त्यांनी जगभर पसरवला. आणि तिसरं म्हणजे राष्ट्र, देश, आपला भारत देश, माय इंडिया. जेव्हा स्वामीजी म्हणत असत माय इंडिया, त्यातून त्यांचं देशप्रेम इतकं प्रकट होत असे. स्वामी विवेकानंदांनी जेवढं देशावर प्रेम केलं तेवढं प्रेम कोणी केलं असेल असं म्हणणं थोडं धाडसाच होईल आहे. अत्यंत मनापासून संपूर्ण प्रेम करणारा देशावर हा एक असा महापुरुष होता. आणि कारण त्यांच्या दृष्टीने भारत देश म्हणजे काही फक्त सीमा नव्हत्या किंवा पहाड किंवा दगड नव्हते, तर भारताचा आदर्श हा भारत सगळ्या जगासाठी म्हणजे जगासाठी जगतोय. सर्वे अपि सुखिनः सन्तु, सर्वांना सुखी करण्याची प्रतिज्ञा करणारा हा देश आहे. अशा प्रकारचा जग पृथ्वीच्या पटावर दुसरा कोणताही नाही आहे. ही पुण्यभूमी आहे. या देशाच्या मातीचा एक एक कण पवित्र आहे, अशी स्वामींची धारणा होती. त्यामुळे स्वामींचं प्रेम म्हणजे देश हे युवकांनी शिकायला पाहिजे. एक संन्यासी, युवा संन्यासी देशावर किती प्रेम करू शकतो हे जर युवकांना असेल तर ते त्यांनी स्वामी विवेकानंदांकडे पाहिजे. तुम्ही जर देशावर प्रेम करत नाही तुम्ही देशाच्या सभ्यतेवर प्रेम करत नाही, देशाच्या संस्कृतीवर, धर्मावर प्रेम करत नाही, तर तुम्ही मनुष्यच नव्हे, आहे की नाही? तुम्ही माणूसच नाही, तुम्ही त्या देशाचे नागरिकच नाही. ही स्वामींची पक्की धारणा होती आणि त्या दृष्टीने त्यांचे सगळं व्याख्यानं, पुस्तकं आहेत. त्यामुळे युवक जितके स्वामींच्या व्याख्यानाच्या याच्या विचारांच्या संपर्कात येतील तितकं त्यांचं जीवन उंचावेल, त्यांचं जीवन प्रगत होईल आणि त्यांच्या करिअरच्या दृष्टीने आणि पुढे ते देशाचे सर्वोत्तम नागरिक व्हावे या दृष्टीने सुद्धा.
निश्चितच. आता सध्या तुम्ही बघत असाल की बांगलादेशमध्ये Iskcon वर बंदी घातलेली आहे. हिंदू धर्मावर तिथं खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार होताना आपल्याला बघायला मिळत आहे. बांगलादेशची जी स्थिती आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं की Iskcon बद्दल काय?
आता ही तर इतकी स्पष्ट गोष्ट आहे की कोणालाही त्रास होऊ नये. शासनाचं काम असतं, कोणत्याही शासनाचं काम असतं की ते सुशासन व्हावं, आहे की नाही? अराजक होऊ नये. अराजकामध्ये काय असतं की चांगल्या लोकांना त्रास होतो आणि वाईट लोकांना त्याचा फायदा होतो. जसं गीतेमध्ये म्हटलंय भगवान कृष्णाने की शासन म्हणजे हे तुम्हाला विनाशायच दुष्कृताम, जे दुष्कृत्य करणारे असतात त्यांना तुम्ही बाजूला सारा, त्यांना मारून टाका, त्यांना नष्ट करा. आणि परित्राणाय साधूना, समाजामध्ये चांगले लोक जे असतात त्यांचं तुम्ही रक्षण करा. परित्राण, त्राण म्हणजे रक्षण, परी म्हणजे सगळ्या बाजून रक्षण करा. धर्माची संस्थापना, धर्म संस्थापना अर्थ आहे, धर्माची संस्थापना अशी होत असते की वाईटांचा नाश आणि चांगल्यांचं रक्षण, की नाही? हे जेव्हा होत नाही तेव्हा ते अराजक असतं, अनार्की असते. म्हणून कोणतंही शासन, कुठल्याही जगातल्या कोणत्याही देशात शासन असो, त्यांनी धर्मसंस्थापना म्हणजे न्यायनीतीची स्थापना करायला हवी. लोकांना जे चांगलं वागायचं असतं त्याला त्यांना प्रोत्साहन मिळालं हवं आणि जे वाईट प्रवृत्तीचे लोक असतात त्यांना त्रास व्हायला हवा, त्यांना त्यांच्यावर नियंत्रण असायला हवं. हे जिथे जिथे होईल तिथे तिथे विकास होईल आहे, जिथे जिथे होत नाही तिथे अवगती होईल, अवनती होईल आहे. त्यामुळे बांगलादेशमध्ये जे घडत आहे ते योग्य नव्हे असे सांगायला कोणाची गरज नाही, इतकं स्पष्ट आहे. कारण जिथे कोणताही देश असो त्या देशाचं पहिलं ब्रीद असतं सुशासन, की नाही? शासन, गुड गव्हर्नन्स. हे जिथे गुड गव्हर्नन्स नसतं तिथे ते देश हळूहळू नष्ट होतो, हळूहळू नष्ट होतो. तसं दुर्दैवाने होत आहे, तसं व्हायला नको, आपण अशी सदिच्छा व्यक्त करूया, आहे की नाही? कोणत्याही प्रत्येक देश, प्रत्येक देशाचा नागरिक हा महत्त्वाचा असतो, कारण तो मनुष्य असतो, आहे की नाही? कोणाही माणसाला, एका माणसाला दुसऱ्याकडून त्रास होऊ नये, हे आपलं प्रत्येकाचं ब्रीद असायला हवं.
निश्चितच. आपल्यासोबत महाराज होते आणि खरंच त्यांनी खूप सुंदर पद्धतीने हिंदू धर्माविषयी स्वामी विवेकानंदांचे विचार तरुणांसाठी किती प्रेरणादायी आहे याचंही मार्गदर्शन केलेलं आहे. आणि स्वामींनी आपल्याला कोणत्याही धर्म स्थापण्यासाठी शासनाने कसं कर्तव्य निभावलं पाहिजे याचंही.